हा, नमस्कार मित्रांनो. आपण पहाटे उठून जे पहिलं काम करतो ते म्हणजे वृत्तपत्र वाचन. काही लोक चहा पिताना ते वाचतात किंवा चहा पिल्यानंतर वाचतात, काही लोक चहा प्यायच्या आधी वाचतात. पण पहिल्यांदा आपलं सकाळचं जे का काम आहे ते म्हणजे सकाळचा जो पेपर आलेला आहे तो वाचल्यावर पहिल्याच पानावर बरेचदा आपल्याला अनेक अपघाताच्या घटना, बलात्काराच्या घटना, अत्याचाराच्या घटना पाहायला मिळतात. आणि सहजपणे मध्यमवर्गीय माणूस एक वाक्य बोलून जातो, आता कलियुग आलेला आहे आणि आता हे कलियुग आल्यामुळे हे असंच घडणार, म्हणजे आता आपल्याला काही बदल करता येणार नाही. असा निराशाजनक उद्गार जेव्हा निघतो तेव्हा प्रश्न पडतो, कलियुग म्हणजे काय आणि कलियुग आलं म्हणजे केव्हा आलं? आता भारताचा जो इतिहास उपलब्ध आहे तो पाच हजार वर्षाचा आहे. त्याच्या आधीचा इतिहास उपलब्ध होऊ शकतो, तो जास्तीत जास्त दहा हजार वर्ष होऊ शकतो. पण कलियुगाची जी माहिती धार्मिक लोक, प्रवचनकार, कीर्तनकार सांगतात किंवा जे हिंदू धर्माचे ठेकेदार आहेत ते सांगतात, त्यानुसार पाच हजार वर्षापासून कलियुग सुरू झालं. म्हणजे भारताचा सगळा इतिहासच कलियुगाचा इतिहास आहे जर आपण गृहीत धरलं. आणखी मागे जातो म्हटलं तर सात हजारापर्यंत जाऊ शकतो असं अभ्यासक इतिहासकार मानतात. पण इतिहासकार कलियुग ही संकल्पना मानत नाहीत. त्यांच्यावर जे संस्कार झाले आहेत त्यामुळे ते मानू शकतील, कलियुग हा शब्द सहजपणे त्यांच्या तोंडून येऊ शकतो. पण हे कलियुग काय प्रकार आहे? कलियुगाच्या आधी कोणकोणते युग होते? तर धार्मिक ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये कलियुगाची माहिती जेव्हा येते त्याच्या आधी आणखी तीन युगाचा उल्लेख येतो. एक त्रेतायुग येतं, जेव्हा ते त्रेतायुगामध्ये राम होऊन गेले असं म्हणतात, आणि हा उल्लेख बहुतेक यादवकालीन शिलालेखामध्ये सुद्धा येतो. म्हणजे ही समज जी आहे, ही समजूत आहे, ही बऱ्याच वर्षापासून आहे. मग द्वापार युगात कृष्ण होऊन गेले आणि सत्ययुगात आणखी कोणी सत्यवान सावित्री होऊन गेले किंवा राजा हरिश्चंद्र सारखा एक राजा होऊन गेला आणि मग कलियुग सुरू झालं. आता कलियुगाचा जो कालावधी मोजतात, मोजणारे जे लोक आहेत तेव्हा ते युगाब्द हा शब्द वापरतात, युगाब्द, कलियुगाब्द. आणि हा कृष्णाच्या किंवा महाभारताच्या नंतरचा काळ, कृष्णाच्या मृत्यूनंतरचा. कृष्ण हे दैवत आहे, त्याचा मृत्यू झाला की नाही याबद्दल लोक थोडंसं विचार करतात बोलायचं की नाही, पण मृत्यूचा उल्लेख आहे महाभारतात, भागवतात सुद्धा येतो. तर त्याच्या मृत्यूनंतर सुरू झालं कलियुग असं काही लोकांचं मत आहे. काही लोकांचं म्हणणं की महाभारत युद्ध झालं. आता हे युद्ध केव्हा झालं तेही नेमकं सांगता येत नाही आपल्याला, कारण महाभारत हा ग्रंथच दोन हजार वर्षापूर्वीचा आहे आणि ऋग्वेदामध्ये ज्या काही गोष्टींचा उल्लेख आढळतो आहे, वृत्र आणि इंद्र यांच्यातल्या संघर्षाच्या कथा, तर त्यावरून काही लोकांनी पाच हजार वर्षापूर्वी महाभारत झालं असं म्हटलंय, पण महाभारताचा उल्लेख ऋग्वेदात नाहीये.
पण हरियुपिया नावाचा उल्लेख ऋग्वेदात आढळतो आणि हरप्पा नावाचं एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी उत्खनन झालं, त्यामुळे मग तिथे जे काही सापडले अवशेष त्यावरून मार्शल किंवा आणखी इतर जे अभ्यासक होते, काना दीक्षित, व्हीलर होते प्रामुख्याने, तर त्यांनी असं म्हटलं की इथल्या लोकांना आर्यांनी कापलं, मारलं, कारण हाडावर जखमाच्या खुणा सापडतात. काही लोक मध्येच मृत्यू पावले जिन्यावर चढताना किंवा उतरताना, घराच्या बाहेर पड पडताना. तर पुढे मग अभ्यासकांनी त्याचा शोध घेतला आणि मग सांगितलं की तिथे महापुरामुळे लोकांना बाहेर पडता आलं आणि त्यामुळे मृत्यू झाला. काही लोकांचं म्हणणं आहे की पाण्याची कमतरता भासली म्हणून त्या लोकांनी सोडून दिलं. आता हा स्वतंत्र संशोधनाचा विषय आहे. पण कलियुगाचा काळ आपण गृहीत धरला तर हरप्पाचा काळ धरता येणार नाही, आणि तो हरप्पाचा काळ इसवी सनापूर्व एकतीसशे आहे, म्हणजे आतापासून पाच हजार वर्षापूर्वीचा. आणि महाभारत रचना जी झाली ती दोन हजार वर्षापूर्वीची. तर आधीच्या चार पाचशे वर्षातल्या घटना किंवा ऐकीव गोष्टीवरून महाभारताचा ग्रंथ हा सिद्ध झाला. ऋग्वेदामध्ये नाराशंसी गाथाचा उल्लेख येतो. या गाथा सांगणारे जे लोक होते, कुशीलव किंवा प्रामुख्याने सूत, मागध, बंदी, चारण, भाट नावाच्या जमाती होत्या, यांच्या कथावरून महाभारत रचलं गेलं. म्हणून महाभारताचा काळ हा ग्रंथाचा काळ सांगू शकतो, पण त्या युद्धाचा काळ सांगू शकत नाही. त्यामुळे कलियुगाचा काळ सुद्धा सांगता येत नाही. मराठी विश्वकोशाच्या एका खंडामध्ये अं, गह खरे यांचं टिपण आहे, ते थोडंसं वाचून आणि दाखवतो की आपल्याला ते कळावं.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.
एक असत्याची सत्यकथा नावाचं माझं पुस्तक विश्वकर्मा पब्लिकेशननी दोन हजार एकवीस मध्ये प्रकाशित केलं. त्यामध्ये हा लेख आहे, पण त्याच्या आधी दोन हजार पाच मध्ये हा लेख असत्याची सत्यकथा या शीर्षकाखाली जी लेखमाला ज्ञानेश महारावांनी सुरू केली होती चित्रलेखामध्ये, त्यामध्ये हा लेख आलाय. तो या ठिकाणी आपण पुनर्मुद्रित केला, त्यात काही फारसा बदल केला नाही, तशी गरज भासली नाही. पण आता गह खरेनी जे म्हटलं आहे ते आपण थोडंसं पाहून घेऊया. मराठी विश्वकोशाच्या ख तिसऱ्या खंडामध्ये हा उल्लेख आलाय कलियुगाचा प्रामुख्याने, आणि सातशे ब्याऐंशी वेळा पृष्ठावर आहे. त्यात म्हटलंय, वैदिक काळात अहोरात्र, पक्ष, चांद्रमास, ऋतू, नक्षत्र यांचं तत्कालीन लोकांना चांगलं ज्ञान झालं असल्याचं दिसतं. एवढंच नव्हे तर सौरमास हे सूर्याच्या भ्रमणावर, भासमान भ्रमणावर आधारित जी काही कालगणना आहे तिला सौर मास म्हणतात आणि चंद्राच्या कलावर आधारित जी कालगणना आहे तिला चांद्रमास म्हणतात. ह्या दोघांचा मेळ घालण्याकरता मग दर तीन वर्षांनी अधिक मास एक जास्तीचा मास महिना येतो आणि मग त्याचीही माहिती वैदिकांना होती असं ग खरे म्हणतात. पुढे मग वासंतिक आणि शरद संपात दोन प्रकारची संपात याचाही उल्लेख वैदिकांमध्ये येतो. आणि चा कालगणनेसाठी मात्र त्यांनी चार किंवा पाच वर्षाचे एक चक्र किंवा युग हे कल्पिलेलं आहे. म्हणजे कलियुग हे काही गेल्या पाच हजार वर्षापासून नाही, तर पाच ते चार वर्षाचा जो काळ आहे त्याला त्यांनी काळ युग म्हटलंय. मग ह्या पाच वर्षामध्ये चार चार किंवा पाच पाच वर्षाचं एक एक युग असतं. म्हणजे दर सोळा वर्षानंतर कलियुग येतं. हे काही पाच हजार वर्षाचं वगैरे नाही आहे. हे ग खरे एक इतिहासकार होते फार मोठे आणि वेदांचे अभ्यासक होते. प्राचीन उत्खननामध्ये त्यांनी भाग घेतलेला होता. तर Mahadev शास्त्री जोशी, पंडित Mahadev शास्त्री जोशी यांनी त्यांच्या भारतीय संस्कृती कोशाच्या दुसऱ्या खंडामध्ये एकशे एकोणऐंशीव्या पृष्ठामध्ये हे कलियुगाचा काळ दिलाय. तो तिथूनच लोक धरतात. इसवी सन पूर्व तीन हजार एकशे दोन या वर्षी अठरा फेब्रुवारीला कलियुग निर्माण झालं. आता गंमत अशी आहे की अठरा फेब्रुवारी हे आपण इसवी सनाच्या किंवा ग्रेगरियन कॅलेंडरच्या आधारे घेतलेली आहे ही तारीख. आता तेव्हा ग्रेगरियन कॅलेंडर नव्हतंच मुळात, किंवा येशू ख्रिस्ताचा जन्म व्हायचा होता, पण ही तारीख त्यांनी ठरवली. ऐहोळे हे एक ठिकाण आहे कर्नाटकामध्ये, त्या ठिकाणी शिलालेख सापडला, त्याच्या आधारे त्यांनी असा काळ ठरवलाय. आता भारतीय युद्ध केव्हा झालं याबद्दल आपण बोललो. त्या युद्धानंतर एक्कावन्न वर्षांनी कलियुग सुरू झालं आणि कलियुगात कोणकोणत्या वाईट वाईट घटना घडल्या त्याची माहिती भागवतामध्ये येते आणि महाभारतामध्ये सुद्धा येते. तर या कलियुगाचा स्वभाव काय आहे त्याबद्दल मग चर्चा पुराणिक करतात. त्यात त्यांनी म्हटलंय की त्रिगुणापैकी तमोगुण म्हणजे राग येणे, संताप येणे हा कलियुगाचा स्वभाव आहे आणि त्यात त्याचं आयुष्य कमी असतं. म्हणजे पूर्वीचे लोक खूप जगत होते आणि नंतरचे लोक कमी जगायला लागले असं त्या ठिकाणी म्हटलं आहे. पण हे अतिशय चुकीचं आहे. वैज्ञानिकांनी सांगितलं पूर्वीचे लोक एवढे जगत नव्हते. आता आयुर्मान आपलं वाढलेलं आहे, कारण आता आपल्याकडे औषधाच्या सोयी आहेत आणि आपण अनेक गोष्टी खरेदी करू शकतो, फळफळावळ चांगल्यापैकी खाऊ शकतो. पूर्वी हवामान चांगलं होतं, फळफळावळ खात होते हे खरं होतं, पण तरीही संकट खूप होती, नैसर्गिक संकट होती, आजार पण खूप होते, त्यामुळे जास्त काळ लोक जगत नव्हते. पण या उलट माहिती आपल्याला सापडते, ती जास्त काळ जगत होते, आपण कमी काळ जगतो. आता आयुर्मान वाढलाय, म्हणजे कलियुगामध्ये आयुर्मान कमी झालाय म्हटलंय ते याच काळाबद्दल म्हटलंय. ज्यांनी कलियुगाची कल्पना मांडली त्यांनी म्हटलेलं आहे. आता कलियुगाचे काही दोष सांगितले. कल्की नावाचा अवतार येईल. आता कल्की नावाचा अवतार कुठे येईल? विष्णूच्या दहा अवतारापैकी हा दहावा अवतार आहे.
आणि तो कर्नाटकात जन्माला येईल, त्याची उंची काहीतरी तीन चार फूट राहील असं वर्णन आहे. काही ठिकाणी अगदी अंगठ्या एवढी राहील असे म्हटलं आहे. पण तो तो हत्तीवर आहे, आपल्या घोड्यावर येणार आहे आणि सर्वांचा नाश करेल, त्याच्या हाती तलवार वगैरे काही आहे. अशा प्रकारची कल्की अवताराची चित्र आपण पाहिली आहे कलियुगातल्या अवताराची. आता हा अवतार की गेल्या पाच हजार वर्षात किंवा जेव्हा कलियुगाची संकल्पना निर्माण झाली त्यानंतर सुद्धा अ, काही असा अवतार झालेला नाही. पण आता पाच सहा महिन्यापूर्वी याला गेलो होतो, सहा सात महिन्यापूर्वी इराणमध्ये, त्या ठिकाणी मात्र कल्की नावाचा संप्रदाय आहे. आता तो कल्की आणि आपला कल्की यात काही साम्य आहे काय, हा अभ्यासाचा एक भाग आहे. तर आम्ही एकदा रेल्वेने प्रवास करत होतो शिराज पासून तेहरानपर्यंत, एका पहाडावर काहीतरी लिहिलं होतं पर्शियन लिपीमध्ये, तिथल्या लिपीमध्ये. तर मी माझ्या सोबत जो अली होता आमचा टीम मॅनेजर, त्याला विचारलं काय लिहिलं या पहाडावर, तर तिथे लिहिलं होतं मी कल्कीला मानतो. म्हणजे ईश्वराला मानणारे लोक आहेत, पण कल्कीला मानणारे लोक सुद्धा इराणमध्ये आहेत, अहुरमजदाला मानणारे लोक सुद्धा आहेत. म्हणजे इस्लामला न मानणारा एक मोठा वर्ग आहे तो कल्कीला मानतो. असा एक संप्रदाय इराणमध्ये मात्र निर्माण झाला. अरबस्तानातल्या बऱ्याच देशामध्ये अनेक लोक असं म्हणतात की आम्ही कल्कीचे अवतार आहोत, अशा अनेक तिथल्या साधू संतांनी घोषित केलंय. भारतात मात्र अजूनही कल्की अवतार झाल्याचं कोणी घोषित केलं नाही. आणि त्या उलट मग मैत्रेय बोधिसत्व मी आहे असं रजनीशांनी म्हटलं होतं एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरच्या दरम्यान. तर अशा तऱ्हेने बौद्ध धर्मामध्ये सुद्धा अवतार संकल्पना आली आणि त्यात मैत्रेय हा कलियुगातला अवतार आहे असं म्हटलं गेलं. त्याची चित्रशिल्प तयार करण्यात आली, तशीच कल्की या अवताराची सुद्धा चित्र आणि शिल्प तयार करण्यात आली. तर ह्या कलियुगाबद्दल भागवत पुराणामध्ये, भागवत पुराण साधारणतः एक हजार वर्षापूर्वीचा आहे, म्हणजे पुराणांचा काळ ठरला. एफ सी हाजरा नावाचे एक कलकत्त्यामध्ये फार मोठे विद्वान होते आणि त्यांनी आयुष्यभर पुराणांचाच अभ्यास केला, पुराणांच्या अभ्यासासाठी प्रसिद्ध आहे आणि अनेक पुराणांचा काळ त्यांनी निश्चित केला, त्यातल्या तपशिलाबद्दल चर्चा केली. ही सगळी माहिती आपल्या इंटरनेटवर उपलब्ध, हाजरा या नावाने तुम्ही शोधलं तर मिळते. तर त्यांनी भागवत पुराणामध्ये एक श्लोक जो आहे त्या श्लोकाचा उल्लेख लोक करतात की कल्की अवतार कसा येईल. कले दोष निये राजन्न नसती हेको महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संघ परम व्रजेत. म्हणजे कलियुग हे दोषाचं आगर असलं तर त्याचा एक मोठा गुण आहे की या युगात केवळ कृष्णाचंच नाम संकीर्तन लोक करत राहतील. ते कृष्णाचं महत्व वाढवण्याकरता त्यांनी कलियुगाचंही महत्व वाढवलं एकीकडे, आणि हीच माहिती पुढे मग अनेक ऋषी मुनी किंवा पुराणकारांनी सांगितली. आता ही युगकल्पना जी आहे त्याबद्दल बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं मत दिलंय, अनेक विद्वानांनी आपापल्या परीने सांगितलंय. तर ही युगकल्पना म्हणजे कालगणना आहे आणि या कालगणनेचं चक्र जे आहे त्याला चक्र सुद्धा म्हटलंय, युग आणि चक्र हे दोन्ही शब्द वापरले. हे पाच पाच किंवा चार चार वर्षाचं चक्र असतं.
म्हणजे आता कलियुग संपलं की सत्ययुग येईल चार वर्षांनी किंवा पाच वर्षांनी, मग द्वापार युग येईल, मग त्रेतायुग येईल, किंवा आधी त्रेतायुग येईल, मग द्वापार येईल, मग सत्ययुग येईल, मग कलियुग. म्हणजे दर चार पाच वर्षांनी युग बदलत राहतं. हे काही पाच हजार वर्षाचं वगैरे काही नाही आहे. नुसती भीती घालण्याकरता अशा तऱ्हेने धार्मिक लोकांनी, विशेषतः धर्माचा बाजार मांडणाऱ्यांनी अनेक गोष्टी गोष्टी सांगितल्या. ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे हजार माणसाचे हजार दिवस वगैरे वगैरे, अतिशय विचित्र कल्पना मांडल्या आहे. आता त्याहीपेक्षा भयानक कल्पना अशी आहे की कलिवर्ज, म्हणजे कलियुगामध्ये काय काय होईल, कोणकोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्यात, या गोष्टी सांगण्याकरता एक निबंध लिहिण्यात आला. हा तेराव्या शतकात हेमाद्री पंडिताच्या काळामध्ये हा निबंध लिहिला गेला, म्हणजे आतापासून साधारणतः सातशे साडेसातशे वर्षापूर्वी. तर त्यामध्ये समुद्र पर्यटन वर्ज्य करावं, समुद्र पर्यटन करू नये असं कलिवर्ज, कलिवर्ज म्हणजे कलियुगात वर्ज्य करायच्या गोष्टी, असा एक धर्माचा निबंध आहे, त्याला निबंधच म्हणतात. तर तो काही ती काही स्मृती नाही किंवा ते शास्त्र नाही, पण संकेत आहेत, नियम आहेत, आदेश आहेत. पण या आदेशाचं पालन गेल्या साडेसातशे वर्षामध्ये की त्याचे हजार दोन हजार वर्षापूर्वी कोणीही केल्याचं दिसत नाही. कारण कलिवर्जाची कल्पना काही लोकांनी सांगितलं की मनुस्मृती मध्ये आली आहे. मनुस्मृती दोन हजार वर्षापूर्वी रचली गेली, हे आता सगळ्यांनी मान्य केलं. तर त्याच्यामध्ये कलियुगाची कल्पना आली, कलिवर्ज ही संकल्पना नंतर आली. पण गेल्या दोन हजार वर्षामध्ये अनेकांनी समुद्र पर्यटन केलेलं आहे. शिलाहार राजा भोज आणि त्याचं जे युद्ध झालं इकडे आपल्या बोरिवली हा जो परिसर आहे समुद्राचा, त्या भागात झालेला युद्धाचा एक शिलालेख किंवा विरगळ सापडलाय. त्या विरगळा तो विरगळ मी पाहिला नाही, असे बोरिवलीमध्येच आहे. तर त्या ठिकाणी झालेले युद्ध दाखवलं आहे. म्हणजे ते आरमार शिलाहारांचं होतं, परमार राजांचं आरमार होतं, चौल राजांचं आरमार होतं, चालुक्यांचं होतं. ज्या ज्या ठिकाणी समुद्र किनारा आहे त्या त्या राजांचं आरमार होतं. आणि आरमार कसं असावं याबद्दलचा जो ग्रंथ आहे, अतिशय प्रसिद्ध ग्रंथ आहे, तो राजा भोजचा आहे. तर हे गोष्ट हजार वर्षापूर्वीची, आता राजा भोजला जाऊन नऊशे वर्ष झाली. तर अशा तऱ्हेने हजार वर्षापूर्वी जर हे ग्रंथ तयार झाले असतील तर कलिवर्ज हे कोणीच मानलं नाही, सिद्ध होतं. पण अलीकडे म्हणजे शंभर दीडशे वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी लोकमान्य टिळक जेव्हा विलायतेला गेले, शिकून आले, समुद्र पर्यटन त्यांना करावं लागलं, म्हणजे जहाजात बसावं लागलं, समुद्राचं उल्लंघन करावं लागलं आणि मग त्यांनी प्रायश्चित्त घेतलं, गोमूत्र पिणे वगैरे वगैरे काय काय असेल. लोकहितवादी सुद्धा अशा त्यांनी परदेशात गेले होते तेव्हा त्यांना प्रायश्चित्त घ्यावं लागलं. लोकहितवादी हे तर सुधारक विचाराचे होते. म्हणजे आता शंभर वर्षापूर्वीच्या आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना कलिवर्ज प्रकरण न पाळल्यामुळे किंवा कलियुगातले नियम न पाळल्यामुळे प्रायश्चित्त घ्यावं लागलं. पण आतापासून साडेतीनशे वर्षापूर्वी होऊन गेलेल्या शिवाजी महाराजांनी हे कलिवर्ज प्रकरण मुळीच मानलं नाही, मनुस्मृतीच्या आज्ञा मानल्या नाही. आणि मनुस्मृती निर्माण होऊन दोन हजार वर्ष झाले आणि त्यांनी सांगितलं की आपण आता यापुढे समुद्र उल्लंघन करू नये.
म्हणजे भारताचा जो व्यापार होता रोमशी होत होता, अनेक देशांशी होत होता, मेसोपोटेमिया इराकशी होत होता, त्याचे पुरावे आता उपलब्ध झालेले आहेत. म्हणजे आपल्याकडल्या बऱ्याच मूर्ती किंवा मुद्रा सुद्धा, भारतीय मुद्रा ह्या सापडल्या आहेत, रोममध्ये सापडल्या आहेत आणि इराकमध्ये सापडल्या आहेत. रोममधल्या मुद्रा आपल्याकडे सापडल्या आहेत, रोममधल्या मूर्ती सापडल्या. पॉसिडोन सारखा जो समुद्रदेव आहे तो कोल्हापूर जिल्ह्यातलं जे ब्रह्मपुरी गाव आहे तिथल्या उत्खननात सापडला. टेरला काही गोष्टी रोमन व्यापाराचं घर सापडलं. ते दोन हजार वर्षापूर्वी आपल्याकडे व्यापार होत होता, आपले लोक तिकडे जात होते, तिकडे लोक इकडे होत येत होते. म्हणजे कोणीही मनुस्मृतीचा कायदा पाळला नाही. समजा पाळला असता, काही लोकांनी पाळला असेल आपण गृहीत धरू, तर आपलं किती नुकसान झालं. जो व्यापार होता तो थांबला. सिंधू संस्कृती ही संपन्न झाली ही व्यापारामुळे झाली. आणि किंवा आपल्याकडे सिल्क रूट आहे, चीनकडे जाणारा सिल्क रूट आहे, किंवा तेरमध्ये फार उत्तम प्रतीचं कापड तयार होत होतं. ढाक्याची मलमल जशी प्रसिद्ध आहे, म्हणजे तेरची मलमल होती आणि तिचा व्यापार रोमपर्यंत होत होता, याचे पुरावे आता सापडले आहे. याचा अर्थ सर्वांनी काही कलिवर्ज प्रकरण मानलं नाही. ज्यांनी मानलं त्यांनी व्यापारात मात्र स्वतःचं नुकसान करून घेतलं, एवढंच सिद्ध होतं. म्हणजे ह्या तरी चुकीच्या कल्पना, लोकांच्या मनात भीती घालायची आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचे, धन उकळायचं आणि त्यांना निर्धन करायचं, अशा प्रकारचं कट कारस्थान ज्या मनुस्मृतीने केलं त्यातून कलियुगाची संकल्पना उदयास आली. पण ही संकल्पना पाच हजार वर्षाची वगैरे मुळीच नाही. युगकल्पना हे मुळात चार ते पाच वर्षाची आहे. चार ते पाच वर्षापूर्वीचं एक चक्र किंवा युग, अशी सोळा वर्षाचं चार युग होऊन जातं. सोळा वर्षामध्ये त्रेतायुग होतं, द्वापार युग होतं आणि अं सत्ययुग वगैरे जे म्हणतात ते होतं आणि कलियुग तर होतच होतं. तर अशा चुकीच्या भाकड कल्पना मांडून सामान्य माणसाचं शोषण करण्याची एक पद्धत आपल्याकडल्या विद्वान समजणाऱ्या, स्वतःला विद्वान समजणाऱ्या ब्राह्मणांनी रूढ केली. आणि जे बहुजन समाजातले क्षत्रिय स्वतःला म्हणणारे राजपूत असो की ठाकूर असो की यादव असो की मराठे असो, या लोकांनी या युगकल्पनेचा पाठपुरावा केला, स्वतःचंही नुकसान केलं आणि इतरांचंही नुकसान करून घेतलं. म्हणून या कल्पना ही कल्पना कपोल कल्पित आहे या अर्थाचा एक लेख दोन हजार पाच मध्ये साप्ताहिक चित्रलेखामध्ये मी लिहिला होता. त्याच्या आधारे ही चर्चा आपण केली. असंच त्याची सत्यकथा या विश्वकर्मा पब्लिकेशन द्वारे प्रकाशित पुस्तकात ही चर्चा आलेली आहे. ज्यांना आणखी विस्तृत अभ्यास करायचा असेल किंवा समजून घ्यायचं असेल त्यांनी हा लेख वाचावा. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.